नमस्कार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज बघणार आहोत. आज आहे 10 मे. तर आज सांगलीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, कोदोली, जात, विटा, कराड, वडूज येथे पावसाची शक्यता आहे. निपाणी येथेही पावसाची शक्यता आहे दुपारनंतर. दुपारी 3 नंतरचा हवामान अंदाज आहे हा. काही ठिकाणी 2 वाजताही पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पंढरपूर येथेही पावसाची शक्यता आहे. बारामतीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येतील. काही ठिकाणी तर वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्येही पावसाची शक्यता आहे. पुणे, दौंड, करमाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इंदापूरला ढगाळ वातावरण राहील. हलक्या ते मध्यम सरी येऊ शकतात. खेड येथे पावसाची शक्यता आहे. जामखेड येथे पावसाची शक्यता आहे. जुन्नर, खेड येथे पावसाची शक्यता आहे. अहमदनगर येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर घारगाव, अलकुती येथे पावसाची शक्यता आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. त्यानंतर पाथर्डी येथेही पावसाची शक्यता आहे. बीड येथेही पावसाची शक्यता आहे. जामखेड, चौसाळा येथे पावसाची शक्यता आहे. केज येथे पावसाची शक्यता आहे. कळंब येथेही पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. औसा, किनवट, निलंगा येथे पावसाची शक्यता आहे. किलराणी येथे पावसाची शक्यता आहे. लातूरच्या परिसरामध्ये बोडखा, रायनापूर, बर्दापूर, कैज येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपण आता गेवराईच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पाथर्डी, राहुरी, संगमनेर, संगमनेर, राजूर येथेही पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हा पाऊस अवकाळी स्वरूपाचा असेल. काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी आणि काही ठिकाणी फक्त हलक्या सरी येतील. नाशिक येथेही पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या परिसरामध्ये कपर्डा, वणी, निफाड, मनमाड, सापुतारा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बोपखेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इतरत्र ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येतील. पाचोरा येथे ढगाळ वातावरण, लोणार येथे ढगाळ वातावरण. तर अशा पद्धतीचा आजचा अंदाज होता. काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून इतर शेतकऱ्यांपर्यंतही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.